छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची जैविक आणि रासायनिक तपासणी करून घेऊन पाण्याच्या स्रोताचा परिसर स्वच्छ करणे, टाकीची स्वच्छता करणे, साथ रोग पसरू नये यासाठी ब्लिचिंग पावडरचा वापर करून शुद्ध पाण्याचा गावाला नियमित पाणीपुरवठा करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलं आहे.
सर्वांना नमस्कार. मी विकास मीना, CO Chhatrapati Sambhajinagar. जसं आपण सगळ्यांना माहिती आहे की मान्सून आता आपल्याकडे येणारच आहे आणि त्या संदर्भात आपले जितके बी जलस्रोत आहे त्यांचं शुद्धीकरण आणि निर्जंतुकरण ते आता समयाची खूपच गरज आहे. या संदर्भात ऑलरेडी आरोग्य डिपार्टमेंट, पाणी पुरवठा डिपार्टमेंटचे सगळे कर्मचाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतच्या स्तरावर त्याच्या संदर्भात जनजागृती करणे आणि त्याचे जे जलदूत आहे त्यांच्यामार्फत प्रत्येक पाण्याचे जे स्रोत आहे त्यांच्या क्लिनिंग करणे, आपल्या पाण्याची टाकी आहे त्याचं शुद्धीकरण करणे आणि ज्या ठिकाणी आपल्याला पाणीमध्ये क्लोरीने टाकण्याची गरज आहे त्याचा साठा आपल्याकडे बरोबर उपस्थित आहे ते चेक करणे, त्या संदर्भात आदेशित करण्यात आलेलं आहे. या संदर्भात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जर पाणी शुद्ध नसलं आणि त्याचा आपण कंझ्युम केला तो त्यामार्फत आपल्याला डायरिया आणि इतर सगळी जे भयानक डिझीज आहे ते होऊ शकते आणि त्या संदर्भात आपले आरोग्य यंत्रणाला जे PSC आहे त्यांच्याकडे मेडिसिनचा साठा ऑलरेडी देण्यात आलेला आहे. पण माझं असं म्हणणं आहे की ऑलरेडी ज्यावेळी आपण क्युअरपेक्षा कधीही प्रिव्हेन्शन बेटर राहतो, तर आपल्याकडे अशी समस्या येऊ नये त्या संदर्भात आपली जितकी बी यंत्रणा आहे ते जलचे शुद्धीकरण आणि प्रत्येक लोकांना शुद्ध पेयजल भेटलं पाहिजे त्या घोषवाक्याच्या अधीन राहून प्रत्येकाने काम करणे, या संदर्भात नियोजन करणे आणि ॲक्शन मोडमध्ये प्रत्येक टीमचे जितके बी सूत्रधार आहे त्यांना काम करण्याची खूप गरज आहे. त्या संदर्भात प्रत्येक टीम काम करत आहे आणि माझं सगळ्यांना आव्हान आहे की जर असा कोणताही जलस्रोत तुम्हाला दिसून आला ज्या ठिकाणी पाणीच्या शुद्धता संदर्भात तुम्हाला डाऊट आहे तर आपल्याकडे खूप किट असते, त्यामार्फत तुम्ही पाण्याची शुद्धता चेक करू शकतो आणि लगेच तुम्हाला त्या संदर्भात ग्रामपंचायतला संपर्क साधायचा आणि त्यांना सांगून ते पाण्याची तपासणी करणे आणि त्याच्या शुद्धीकरणाची जितकी स्टेप आहे ते परिपूर्ण करण्याची कारवाई करायची, अशी माझ्या सगळ्यांना आव्हान आहे. धन्यवाद.